नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण नवोदय बुद्धिमत्ता मधील धडा क्रमांक पाच समसंबंध, त्यालाच आपण ॲनॉलॉजी म्हणतो. तर ॲनॉलॉजीमध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा, याच्यामध्ये अशा टाईपचा क्वेश्चन दिला जातो. तर याच्यामध्ये पहिल्या दोन आकृत्यांचा काहीतरी संबंध असेल आणि तसाच सेम संबंध आपल्याला काय करायचा पुढील दोन आकृत्यांच्या मध्ये बघायचा. आणि मग हा जो संबंध आहे तो संबंध इथं येणार आहे. मग ह्यालाच काय म्हटलं जातं, समसंबंध. सम म्हणजे सारखा, म्हणजे सारखा संबंध कसा आहे तो ओळखायचा. मग आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला काय लक्षात येईल बघा, हे जे आहे आकृती इथं बघा, इथं वर्तुळ आहे, हे वर्तुळ इथं कुठे गेलं बघा, इथं गेलंय आणि त्याच्या विरुद्धला एक असं चिन्ह आलेलं आहे दुसऱ्या आकृतीमध्ये. मग आता आपण काय करूया, एक घर पुढे गेले, मग हे एक घर पुढे जाणार म्हणजे कुठे येणार बघा, इथं प्लस येणार आणि ह्याच्या अपोजिटला एक वेगळं कुठलं तरी चिन्ह यायला. मग ह्या साईडला राईट हँड साईडला प्लस असणारा ऑटो ऑप्शन आहे बघा, तर इथं आहे का नाही आहे, म्हणजे पहिला ऑप्शन येणार नाही. इथं बघा प्लस पाहिजे होतं, गुणिले आले, त्यामुळे हा पण ऑप्शन येणार. इथं कुठे येणार बघा, प्लस इथं आहे, इथं प्लस नाही, म्हणजे ऑप्शन नंबर आपला काय असणार बघा, सी हा आपला काय येईल बघा उत्तर याच्यामध्ये येणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला याच्या समसंबंध बघायचा असतात. म्हणजे पहिल्या दोन आकृतींचा जो संबंध आहे तो संबंध सेम पुढील दोन म्हणजे आकृती क्रमांक तिसरी आणि चार याच्यामध्ये समसंबंध असतो. मग तुम्हाला पहिल्या दोनचा संबंध लक्षात आला की पुढच्या तीन आणि चार मधला संबंध, तो संबंध बघून आपल्याला आकृती निवडायची असते पर्यायामधून. तर तुम्हाला या पद्धतीने इलिमिनेशन मेथडचा वापर वापर करून तुम्ही करू शकता. तर आपण याच्यामध्ये ठराविक काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते पॉईंट्स आपण याच्यामध्ये बघूया. तर याच्यामध्ये पहिल्यांदा दोन आकृतीमध्ये पहिल्यांदा दोन आकृती व्यवस्थित बघा आणि त्या आकृतीमध्ये बघा चिन्हेची संख्या दुप्पट होते का बघा, किंवा चिन्हांची संख्या तिप्पट दुप्पट याचा संबंध काहीतरी कधी कधी असतो. तर मगाच्या आपण एक्झाम्पलमध्ये बघितलं तर एकचे दोन चिन्ह झाले म्हणजे दुप्पट चिन्ह झाले होते. तर आकृत्या आणि चिन्ह कोणत्या दिशेने वळतात, मग त्यांचे डायरेक्शन बघा, क्लॉकवाईज गेले आहेत किंवा अँटी क्लॉकवाईज फिरत आहेत किंवा नव्वद डिग्रीने फिरतात, ऐंशी डिग्रीने फिरतात, फोर्टी फायने फिरतात किंवा वन थर्टी फाय डिग्रीने फिरतात, एकशे पस्तीस डिग्रीने. तर कोणत्या अँगलमध्ये जी फिरत आहेत ते पण बघणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे आकृत्या आणि चिन्हे कोणत्याही दिशेत किंवा काय अंशात फिरतात का ते ऑब्झर्वेशन करा. त्याच्यानंतर काय बघा, जर आकृती एकशे ऐंशी अंश म्हणजे काय असेल बघा, समजा इथं आहे तर त्या ॲरो जर खाली आला तर याचा एकशे ऐंशी अंश डिग्री झाला. तर आकृतीच्या आरशातील प्रतिबिंब आहे की पाण्यातलं प्रतिबिंब आहे, तर आरशातलं असेल तर बघा लेफ्ट हँड साईड असेल तर ते ॲरो तुम्हाला राईट हँड साईडला जाईल, त्याला आरशातलं म्हणतो. पाण्यातलं वर असेल तर ते काय येणार बघा, खाली येणार, म्हणजे डोक्याचं पाय, पायाचं टोकं हे आपण बघतो तर पाण्यात होतं. आरशातलं left is right, right is left होतं.
तसंच तुम्हाला बाहेरील आकृती, आतली आकृती यांची चिन्हाची संख्या, त्यांची अदलाबदल याचा पण बारकाईने ऑब्झर्वेशन करायचं आहे. आणि आकृतीचा आकार लहान मोठा कधी कधी होतो तो पण याच्यामध्ये ऑब्झर्वेशन करू शकता. एवढे सगळे पॉईंट्स आहेत, हे पॉईंट सगळे तुम्ही लक्षात ठेवा आणि याचा वापर करून तुम्ही ह्याची एक्सरसाइज सॉल्व्ह करू शकता. तर याच्यामध्ये प्रश्न कसा येतो पेपरला, तर प्रश्न पुढील आकृती तीन प्रश्न आकृत्या दिल्या आहेत. चौथा प्रश्न आकृतीमध्ये प्रश्नचिन्ह दिलेलं असतं. पहिल्या दोन आकृतीमध्ये जो विशिष्ट संबंध आहे तसाच संबंध काय होतं पुढील दोन आकृत्यांच्या मध्ये असायला पाहिजे. उत्तर आकृत्यापैकी अशी आकृती शोधा जी प्रश्नचिन्हांच्या जागी देता येईल आणि आकृती वर्णाक्षर काळे करा. तर आता याच्यामध्ये हा पहिला प्रश्न आपण बघूया. तर आता हा प्रश्न बघा, आता याच्यामध्ये काय झाले बघा, ह्या दोन आकृतींचा आपल्याला विचार करायचा तर समसंबंध आहे. मग आता इथं बघा, इथं आपल्याला एक चौकोन आहे आणि चौकोनाचा चौकोन आहे. मग आता हा जो चौकोन आतला चौकोन आहे तो काय आलाय बघा, इथं बाहेर आलाय आणि आतला चौक बाहेरचा चौकोन काय झाला बघा, इथं आत आलाय. ठीक आहे. मग आता हा त्रिकोण आत आहे, मग त्रिकोण आत आहे म्हटलं तर पुढच्या आकृतीमध्ये काय होणार, त्रिकोण सेम बाहेर यायला पाहिजे आणि वर्तुळ आत यायला पाहिजे. मग आता त्रिकोण कुठं कुठे आहे बघा, बाहेर एक दोन तीन, तीन ह्याच्यामध्ये इथं त्या ज्या चौकोनाची ज्या आहे चौकोनाचं जे पोझिशन आहे ती पोझिशन चेंज झालेली नाही, तो आहे तसाच बाहेर आलेला आहे. म्हणजे त्रिकोणची पोझिशन ही सरळच अशी पाहिजे. मग सरळ असे आहे म्हणजे इथं उलटी आली आहे म्हणून हा ऑप्शन नसणार आणि हा ऑप्शन नसणार. राहिला ह्या दोन ऑप्शनमध्ये बघा, तर त्रिकोणाच्या वर्तुळ यायला पाहिजे, मग वर्तुळ कुठे आहे बघा, इथं आहे, म्हणून ऑप्शन नंबर आपला सी आहे. लक्षात आलं तुमच्या? बारकाईने बघा येईल. आता इथं काय झाले बघा, याच्यामध्ये इथं एक कॉर्नरला असं अर्धवर्तुळ काढलंय, त्याला काळा रंग आहे किंवा काळा ठिपका दिला आहे, इथं चौकोन आहे त्याचा ठिपका आहे, एक ठिपका आत आहे, एक चौकोन बाहेर आहे. आता परत काय झालं बघा, ह्याची जागा इथं गेली, ह्याची हे अदलाबदल झाली, दोघांच्या जागांची अदलाबदल झाली. आणि हा जो ठिपका होता चौकोनाच्या आत गेलाय आणि इथला ठिपका इकडे काय झालं बघा, बाहेर आलाय, उलटं झालं. मग आता इथं बाहेर आहे तो आत जाणार, मग हे इकडं जाणार आणि हे इकडं होणार, म्हणजे आता अर्थ चौकोन ह्या साईडला यायला पाहिजे, चौकोन ह्या साईडला यायला पाहिजे. तर चौकोन ह्या साईडला येणार कुठे आहे बघा, चौकोन ह्या साईडला येणार बघा, एकच ऑप्शन आहे, तो ऑप्शन नंबर काय बघा याच्यामध्ये सी आहे. म्हणून आपण काय करणार बघा, ऑप्शन नंबर प्लस सी, चौकोनाच्या बाहेर टिपका आलाय आणि हे जे बाहेर आहे ते वर्तुळाच्या आत गेले बघा, छोट्या हाफ सर्कल, म्हणजे ऑप्शन नंबर आपला सी येईल याच्यामध्ये, सी ऑप्शनमध्ये आहे बघा. ठीक आहे, चला पुढचा बघूया. क्वेश्चन नंबर फोर्थमध्ये आपल्याला बघा इथं ब्लॅक आहे, इथं बघा पांढरं वर्तुळ आहे. ते ब्लॅकचं तिथं काय झालं बघा, हे खालचं ब्लॅक झालं, वरचं पांढरं झालं आणि हे लेफ्ट हँड साईडला आहे ते आता राईट हँड साईडला आहे, हे लेफ्टला आहे ते राईटला झाले, म्हणजे ह्याची मिरर इमेज तयार झाली. आता ह्याची मिरर इमेज म्हणजे काय असणार आहे बघा, ह्याची मिरर म्हणजे हे लेफ्ट राईटला आहे किंवा राईटला आहे ते काय होणार बघा, इकडे लेफ्टला यायला पाहिजे.
ठीक आहे. मग आता हे लेफ्टला आलं तर बघा ह्या साईडला असायला पाहिजे. मग ह्या साईडला ते कसं आहे, जसं तोंड आहे तसंच आहे. मग ह्या साईडला बघा हे असं येऊ शकत नाही, एक असं येऊ शकते, असं येऊ शकते, असं येऊ शकते. हे पहिला पॉईंट. दुसरी गोष्ट आहे, हे जी मिरर इमेज इकडे घेतली, मग आता हे जी मिरर इमेज म्हणजे काय असणार, हे लेफ्ट हँड राईट हँड साईडला ते कुठे यायला पाहिजे, इथं यायला पाहिजे. मग ह्या साईडला असणार कुठे कुठे आहे बघा याच्यामध्ये, तर हा पहिला ऑप्शन तर आपला गेला आहे. मग इथं असणार एक दोन तीन, तिघांचं पण आहे. आणि चौथ्या ह्याच्यामध्ये काय येणार आहे बघा, काळं कुठे आहे बघा, इथं खाली आहे ते आता वर येणार. आणि इथं बघा वर्तुळ होतं ते काळं झालं होतं. मग आता हे वर आता चौ काळा असायला पाहिजे. मग आता पहिल्या ह्याच्यामध्ये बघा वर काळा आहे, वर काळा आहे, ते जरा असं खूप मोठा चौकोन आलेला आहे, म्हणजे काय असणार हा ऑप्शन नंबर डी नसणार. आता राहिला प्रश्न कुठं बघा, याच्यामध्ये हे सरळ रेषा आहे, तिथे सरळ रेषा आहेत, ह्या साईडला आहे ते ह्या साईडला येणार, म्हणजे ऑप्शन नंबर ए बी आणि सी, बी आणि सीमध्ये आपलं उत्तर येणार याची शक्यता आहे. मग आता ह्याच्यामध्ये कुठलं उत्तर येणार आहे ते आपलं बघणं गरजेचं आहे. मग आता याच्यामध्ये बघा इथं जशा आकृत्या आहेत म्हणजे रेषा सरळ आहेत तर इथं मिरर झाल्यामुळं इथं ह्या साईडला आहेत. आपण इथं बघा जर रेषा अशा आहेत, त्रिक्या अशा आहेत, तर मिररला इकडं लेफ्टकडून राईटकडे चालल्यात, लेफ्टकडून राईट चालले तर मिरर इमेजमध्ये काय होणार, राईटकडून लेफ्ट, म्हणजे अशा टाईपला यायला पाहिजे. म्हणजे ऑप्शन नंबर काय येणार बघा बी, ह्या रेषा अशा व्हायला पाहिजे आतल्या, हे आता अशा आहेत म्हणून ऑप्शन नंबर बी येणार, सी नसणार. चला आता आपण पुढचा क्वेश्चन बघूया. आता इथं बघा काय झालं बघा, थोडासा असा पार्ट अर्धा कट केलेला आहे, चाकूसारखा भाग आहे आणि त्याला सरळ केला आहे आणि त्यातला अर्धा भाग नंबर ह्याला सरळ केला तर काय होणार बघा, ह्याची मिरर इमेज इथं घेतल्या किंवा याचं मिरर इमेज अर्धीतले जॉईंट केल्या. ठीक आहे, हे जॉईंट केला, जॉईंट केला तर सरळ राहील. सरळ राहिल्यानंतर काय होते बघा, तर ह्याच्या वरचा पार्ट काळा असायला पाहिजे. आता इथं वरचा पार्ट पांढरा आहे, म्हणजे पहिला ऑप्शन नाही. हे निम्म निम्म केलं आहे, निम्म निम्म चालत नाही. ठीक आहे, असं एकदम वरचंच फक्त येणार का नाही, तर इथं निम्म निम्म म्हटलं तर हे वरचा काळा आणि खाली पांढरा, तर ऑप्शन नंबर डी येणार. पुढचं बघूया. तर याच्यामध्ये आता बघा सहावा क्वेश्चनमध्ये इथं वर्तुळ आहे, दोन लाईन आणि हे आहे. आता ह्याच्यामध्ये काय झालं बघा, ही पोझिशन आहे ती इकडं आल्या आणि हे लेफ्टचं वर गेले, खालचं वर झाले, म्हणजे हे वर जाणार. इथं ह्या साईडला दोन पाहिजे, एक पाहिजे. आणि बघा आता इथं काय झालं बघा, एकमेकाच्या अपोजिट साईड, म्हणजे काय होणार बघा याच्यामध्ये, तर इथं यायला पाहिजे आपल्याला. आता कसं बघा, म्हणजे इथं गोल यायला पाहिजे अपोजिट साईडला, अपोजिट साईडला गोल आलं तर कुठे येते बघा, बघा इथं अपोजिट साईडला गोल इथं आहे आणि इथं बघा इथं एक आणि इथं दोन आहे, म्हणजे ऑप्शन नंबर आपला काय येणार बघा सी, सी आपला ऑप्शन जास्त करून आपला बरोबर असणार.
पुढचा क्वेश्चन बघूया. आता तुम्ही बघितलं तर इथं आपल्याला बघितलं तर मिरर इमेज आहे, बीची मिरर इमेज इथं आहे आणि ईची पण काही मिरर इमेज आहे, म्हणजे आरशातले प्रतिबिंब. लेफ्ट तर तोंड उजवी उजव्या साईडला होतं तर लेफ्ट साईड साईडला झाले आणि उजवीकडे होतं लेफ्ट हँड साईड. मग केचं उलट्या साईडला आलं तर असं के येणार आणि क्यू असं होणार. मग आता इथं बघा के सरळ आहे म्हणजे पहिला ऑप्शन नाही, दुसरं के उलटा आहे पण क्यू सरळ आहे म्हणजे आरशातलं प्रतिबिंब नाही. परत इथं बघा क्यू सरळ आहे म्हणजे हा ऑप्शन आहे, हा शेवटचा ऑप्शन डी, ही पण आरशातलं प्रतिबिंब आहे, हे पण आरशातलं प्रतिबिंब आहे. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन बघूया. तर याच्यामध्ये बघा हे तीन लाईन्स आहेत, त्यांना सेपरेट केले, म्हणजे एक मोठी लाईन घेतली आणि त्याला दोन असे त्रिकोणाचे हे घेतले. मग आता ह्याच्यामध्ये बघा एक नाईंटी डिग्री घेतलं आहे आणि एक अशी आडवी लाईन घेतली. मग आता ह्याच्यामध्ये कुठलं येऊ शकतं, मग आता याच्यामध्ये कोणतं येऊ शकतंय बघा याच्यामध्ये, तर आपण बघितलं बारकाईनं तर इथं बघा एक दोन अशी आडवी लाईन येऊ शकते, या दोन सरळ तीन लाईन अशा असं येऊ शकते का. आता तीन सेपरेट लाईन आपल्याला करायच्या. ठीक आहे, आता इथं बघा इथं पण जॉईंट केलं आहे, इथं पण बघा जॉईंट आहे, इथं पण जॉईंट आहे. जास्त करून आता बघितलं तर बघा हे सरळ ह्याला जॉईंट केलं आणि हे खाली याला जॉईंट केलं, तर मग ऑप्शन नंबर आपला काय यायला पाहिजे तर बी येणार जास्त करून. तुम्ही जरा ऑब्झर्व केला तर इथनं बघा हे जॉईंट होईल असं आणि हे असं होईल. पण आता याच्यामध्ये काय ड्रॉबॅक येतोय तर तो एक भाग बघणं आपल्याला गरजेचं राहील. तर हाच जास्त करून मला वाटतं तर बी हा ऑप्शन जास्त करून बरोबर आहे. आता आपण पुढे बघूया. तर आता इथं काय होते बघा नऊ नंबर क्वेश्चनमध्ये हा सगळे डार्क पार्ट केले, चौकोन आहे, चौकोनावरती डार्क पार्ट केले, चौकोनावरती काय केलं डार्क पार्ट केल्यानंतर हा वर्तुळ इथं गेला बघा एक नंबरला आला, आणि मग वर्तुळ इथं गेला तर काय होलं बघा त्रिकोण त्याच्या जागी आला, चौकोन मात्र आहे तसं आहे. म्हणजे इथं आता वर्तुळ आहे ते वर्तुळ आहे तसं पाहिजे, मग वर्तुळ आहे तसं कुठे आहे बघा एक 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 सगळीकडे आहे. मग आता हा त्रिकोण इथं जाणार, मग आता त्रिकोण इथं गेलेला कुठे आहे बघा, त्रिकोण आहे का इथं नाही, ऑप्शन सोडा. इथं त्रिकोण आहे का नाही, इथं त्रिकोण आहे, इथं त्रिकोण आहे. आता इथं बघा दोन्ही पण व्हाईट आहे, पण आता इथं बघा त्रिकोण काय पाहिजे, इथं व्हाईट होता म्हणून इथं व्हाईट पाहिजे होता, म्हणून ऑप्शन नंबर डी डी याचं उत्तर आपलं येणार. अकरा नंबरला बघूया. तर अकरा नंबरमध्ये काय झालं ऑब्झर्वेशन केल्यानंतर तुमच्या लक्षात आले त्रिकोण आहे, हा त्रिकोण बाहेर आला, आतला त्रिकोण सगळ्यात आत आहे, बाहेर वर्तुळ आहे, मध्ये चौकोन आहे. जे त्रिकोण आहे तो सगळ्यात बाहेर आला आहे, त्यानंतर वर्तुळ आत आले, मधलं मध्ये राहिले. लक्षात येते तुमच्या, हे त्रिकोण बाहेर आलाय, वर्तुळ सगळ्यात बाहेर आहे तो आत आलाय आणि पुढं चौकोन घेतलाय. ठीक आहे, मग त्रिकोण जसा शेप आहे तसंच. मग आता त्रिकोण सरळ आहे तर सरळ त्रिकोण सरळ यायला पाहिजे. मग सरळ त्रिकोण कुठे कुठे आहे बघा, एक दोन आणि उलटा झाला आहे, म्हणजे ऑप्शन नंबर डी नाही. आता ह्या तिघांच्यामध्ये आहे, ह्या तिघांच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये काय होते बघा, इथं आपल्याला बघायला लागणार. मग आता इथं हा वर्तुळ बाहेर यायला पाहिजे, मग वर्तुळ बाहेर आहे का बघा, इथं त्रिकोणच्या नंतर आतच वर्तुळ आहे, मग सगळ्यात बाहेरचा आहे आणि आत हे बाहेर यायला पाहिजे, म्हणजे ऑप्शन नंबर आपला ए पण निघून गेला. आता वर्तुळ इथं आत नाही आहे बघा, दोन नंबरला आणि सगळ्यात बाहेर इथं आहे, ऑप्शन नंबर सी. त्याच्या पुढचं बघूया. त्याच्यामध्ये बघितलं तर बघा इथं ब्लॅक आणि काळा बघा, ह्याच्यामध्ये सरळ असं एक नाईंटी डिग्रीने असं फिरवलं आहे बघा. नाईंटी डिग्रीने फिरवल्यामध्ये हे वरचं खाली आलं. मग ह्याला नाईंटी डिग्रीने फिरवलं तर वर काय यायला पाहिजे, काळं यायला पाहिजे आणि खाली अशा लाईन यायला पाहिजेत. तर वर काळं वर काळं बघा, ऑप्शन नंबर डी. पुढचं बघूया. आता याच्यामध्ये बघा हा चौकोन आहे, त्रिकोण आहे, मग चौकोन परत बाहेर गेला आणि त्रिकोण आत आला बघा. मग आता हे चौकोन आहे, चौकोन असं बाहेर जाणार आणि त्रिकोण आत येणार. कुठे बघा चौकोन त्रिकोण, ऑप्शन नंबर बी. मग आता इथं बघा, इथं त्रिकोण आहे आणि त्रिकोणला काय केलं बघा, असं फिरवलं आहे. मग ह्याला फिरवल्यानंतर काय होतं बघा, त्रिकोणला आपण जर असं फिरवलं तर हा कुठल्या साईडला फिरला बघा, असा फिरला आहे. आणि ह्याला असं फिरवलं तर काय होईल बघा, तर हे असं काहीतरी खाली येईल आणि ह्या साईडला तो काय येणार, व्हाईटचा पार्ट राहील. आणि इथं बघा तसंच केलं, हे ह्या साईडला व्हाईट ठेवलं आणि ह्या साईडला मग रंगवलं, मग ह्या साईडला रंगवायला पाहिजे. आता ह्या साईड लेफ्ट हँड साईडला रंगवलेलं कुठे आहे बघा, एक एकाच ठिकाणी आहे, म्हणून ऑप्शन नंबर काय येणार बी. पुढे इथं अठरा नंबरच्या क्वेश्चनमध्ये आपण बघतो तर इथं बघा हे एस आहे, त्याला उलटं एस केलं आहे, हे असं आहे तर त्याला उलटं केलं आहे. आणि बघा इथं गोल आहे ते खाली गोल आलं आहे, त्रिकोण आहे तो वर गेला. आपल्याला हे चौकोन आहे ते काय यायला पाहिजे, खाली यायला पाहिजे, वर्तुळ वर यायला पाहिजे. हे जर उलटं केलं तर काय होणार सहा, हे जर उलटं केलं तर काय तीन, असं बघा हे आलं एक आणि वर वर्तुळ आणि चौकोन. ऑप्शन नंबर काय येणार तुमचं ए येणार. आता इथं बघितलं तर बघा एका साईडला झाले, ह्या साईडला झाले, इथं आले पण ॲज it is घेतले त्यांनी, इथं ॲज it is आहे, म्हणून ऑप्शन नंबर डी पण येणार नाही. ऑप्शन नंबर काय येणार आपला ए येणार. तर पुढचं बघूया. त्याच्यामध्ये आठ एकोणीस नंबरच्या क्वेश्चनमध्ये इथं बघा असं एक दिलं आहे आणि ह्याला पुढं एक्सटेंड केला तर हे याला जॉईंट करते, बाजूला सगळ्या जॉईंट होते. तर बाजूला जॉईंट झाल्यानंतर काय होते बघा, हे एकमेकाला जॉईंट झालं. तसं ह्या चौकोनाला पण आपण असं एक्सटेंड केलं तर काय होणार, ह्याचं अधिक चिन्हाला चार ठिकाणी जॉईंट होतं. चार ठिकाणी जॉईंट असणार कोण आहे बघा, ऑप्शन बी आणि सी. तर सीमध्ये काय व्हायला लागलं, इथं बाजूच्या बाजूला मध्ये जॉईंट होते, तर मध्ये न जॉईंट होतं तर से तिच्या बरोबर व्हर्टायसेस म्हणजे त्याच्या शिरोबिंदूला जॉईंट व्हायला लागले, म्हणून ऑप्शन नंबर सी येणार नाही. ऑप्शन नंबर काय येणार याच्यामध्ये बी येणार.
त्याच्यामध्ये स्टारवाला एक क्वेश्चन आहे, तो स्टार इथं एक आहे आणि त्याच्यानंतर बघा चिन्ह किती वाढले, दोन वाढले. मग आता इथं बघा स्टार इथं आहे तिथं जाय आणि हिच्या शेजारी लेफ्ट आणि इकडं त्याच्या पाठीमागं असं वाढलं. मग आता हा इथंच राहणार आणि त्याच्या पाठीमागं आणि पुढं म्हणजे इथं एक असणार आणि इथं एक असणार. बघा सेम चिन्ह आहेत का? नाही, वेगवेगळी चिन्ह आहेत, म्हणून पहिला ऑप्शन येणार नाही. इथं बघा काळ डॉट डॉट आले बघा, हे येऊ शकतंय, हे ब्लॅक आणि डॉट आले आणि ह्या साईडला आले आणि ह्या साईडला नको आपल्याला. मी तुम्हाला काय सांगितलं, त्याच्या पाठीमागं आणि पुढं, म्हणून ऑप्शन नंबर काय येणार इथं सी नाही, सॉरी ऑप्शन नंबर बी येणार. ठीक आहे, हे हा आहे पण पुढं आणि पाठीमागं, म्हणून हा चुकीचा आहे. पोझिशन चेंज झाली, आपल्याला पोझिशन चेंज करायची नाही, कारण इथली पोझिशन आणि इथली पोझिशन सेम आहे. चला पुढचं बघूया. तर त्रिकोण आणि चौकोन आहे, तर त्रिकोण चौकोन आणि आणि हे षटकोन सारखं काहीतरी घेतले. मग हे चार आणि तीन सात, किती बाजू आहेत बघा, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, म्हणजे चौकोनाच्या चार बाजू आणि त्रिकोणाला किती बाजू असतात, तीन, सात बाजू. मग आता इथे किती आहे बघा, एक दोन तीन, तीन त्रिकोण, त्रिकोणाच्या पहिल्या त्रिकोणाच्या तीन, दुसऱ्या त्रिकोणाच्या तीन, सहा बाजू. मग सहा बाजू असणार कोण आहे बघा, एक दोन तीन चार पाच सहा. तर इथं बघा प्रत्येकाच्या बाजूची संख्या वेगवेगळी असणार, चौकोनाला चार असणार, याला आठ असेल, याला सात असेल. ऑप्शन नंबर आपला काय येणार त्याच्यामध्ये, ए ऑप्शन आपला उत्तर येणार. त्याच्यामध्ये बघा आता पुढं त्रिकोण दिलंय, मग चौकोन आलंय, एक बाजू एक ना बाजू संख्या वाढले, म्हणजे पहिल्या त्रिकोणाला तीन बाजू असतात, एक बाजू वाढवली तर किती होणार, चौकोन, चार होणार. आता पंचकोन आहे, एक बाजू वाढवली तर काय होणार बघा, षटकोन. षटकोन कुठे आहे बघा याच्यामध्ये, एक दोन तीन चार पाच सहा, ऑप्शन नंबर डी. ह्याच्या बाजू किती चार, ह्याच्या बाजू जास्त आहेत, ह्याच्या बाजू फक्त चार आणि पाचच आहेत, म्हणून ऑप्शन नंबर काय येणार डी. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये बघूया आपण. आता ह्याच्यामध्ये काय झाले बघा, इथं लेफ्ट हँड साईडचं आहे ते राईट हँड साईडला आले. ठीक आहे, हे लेफ्ट हँड साईडचं आहे तिकडं गेलं राईट हँड साईडला. आता हे लेफ्ट हँड साईडला आहे ते राईट हँड साईडला यायला पाहिजे असं, फक्त आता हे वर आहे तर वरच राहिले आणि खाली आहे ते खालीच राहिले. ठीक आहे, मग आता हे लेफ्ट हँड साईडचं राईट हँड साईडला आलं तर हे राईट हँड साईडला इथं आहे बघा, एक दोन तीन, या ऑप्शनमध्ये येत नाही, ऑप्शन डी सोडून गेला. तर ऑप्शन डी गेल्यानंतर काय होतं बघा, हे असं जे दांडे आहे तशी दांडी इकडं खाली वर असं व्हायला पाहिजे. इथं होतंय, इथं होतंय, इथं दांडी नाही आहे म्हणून ऑप्शन सी पण गेला. तर ह्या दोन ह्याच्यामध्ये आहे उत्तर. आता दोन ह्याच्यामध्ये उत्तर येताना काय झाले बघा, जसं आहे तसंच इकडं यायला, म्हणजे इथं पहिला काळा असायला पाहिजे आणि मग पांढरं, इथं मात्र पांढरा आणि मग काळा आहे, काळा आणि पांढरा, म्हणून ऑप्शन नंबर काय येणार बघा, option number A, option number A आपलं उत्तर आहे.
त्याच्यामध्ये काय होते बघा, हे एक तीन वेगवेगळ्या आकृती दिल्या, चौकोन, वर्तुळ, त्रिकोण. त्याच्यामध्ये पहिली आकृती बघा त्रिकोण आहे, त्यानंतर चौकोन घेतल्या, म्हणजे पहिला, दुसरा आणि तिसरा. मग पहिला, दुसरा, तिसरा, म्हणजे पहिला हे घ्या, वर्तुळ घ्या आणि मग चौकोन. कुठे आहे बघा चौकोन, वर्तुळ, ऑप्शन नंबर काय येणार बघा बी येणार. त्याच्यामध्ये बघा इथं वर्तुळ आहे आणि हे षटकोन आहे, षटकोनावरती मग हे षटकोनाची साईज बारकी बघा, लहान केल्यानंतर एक लहान केल्याने वर्तुळा मोठे, मग आता उलटं केलं, left hand side right hand साईडला केलं आणि मोठं लहान मोठं केलं. तर हे लहान आहे ते काय होणार, मोठं होणार. मोठं कुठं आहे, एक दोन तीन आकृती, आणि त्रिकोण इकडे आला पाहिजे. मग ऑप्शन नंबर काय येणार बघा सी. तर ही हा क्वेश्चन आहे, हा क्वेश्चनमध्ये तुम्ही काय करा, सॉल्व करा तेहतीस नंबरचा, तर स्क्रीनशॉट काढून सॉल्व करा आणि मला कमेंट करा. हा क्वेश्चन मी तुम्हाला सॉल्व करून देतो. तर इथं बघा पाण्याचे प्रतिबिंबाचा संबंध आहे, इथं एल दिलं आहे, एल ह्या साईडला घेतला आहे आणि व्ही घेतला आहे. आता हे एलचं काय केलं बघा, उलटं केलं आहे, बरोबर आहे, हे उलटं केलं आहे म्हणजे तोंड इकडं आलं आहे लेफ्ट साईडला, आणि व्हीचं उलटं केलं आहे. ठीक आहे, मग हे पीला जर आपण उलटं केलं तर काय होणार बघा, इथं पी येणार, बरोबर आहे, आणि सी सीचं उलटं केलं तर काय होणार, असं काहीतरी होणार, बी सी असं कुठं दिसते का बघा, ऑप्शन आहे इथं बघा, इथं हे उलटं आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन नंबर काय येणार बघा बी सी, म्हणजे ऑप्शन नंबर ए येणार. चला आता एवढं क्वेश्चन बघूया. Thank you for watching this. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्या प्रश्नाचं उत्तर मला यामध्ये कमेंट करा. अजून कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर तुम्हाला कमेंटमध्ये टॉपिक सांगा. Thank you.